MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
महसूल कर्मचाऱ्यांचा संप मिटलाच पाहिजे. महसूल कर्मचाऱ्यांचा संप मिटलाच पाहिजे. मिटत कसा नाही?
राज्यकर्त्यांच्या निष्क्रिय कारभारामुळे महसूल कर्मचाऱ्यांचा संप चिघळला. याचा फटका सामान्य जनतेला बसत आहे. हा संप तात्काळ मिटावा आणि विद्यार्थी व शेतकऱ्यांची गैरसोय दूर करा, नसता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाभर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट यांनी गंगापूर येथील आंदोलनाप्रसंगी बोलताना दिला आहे. महसूल कर्मचाऱ्यांचा संप मिटवून सर्व कर्मचाऱ्यांना तात्काळ कार्यालयात रुजू होण्याचे आदेश द्या. सर्वसामान्य जनतेची, विद्यार्थ्यांची रखडलेली कामे प्राधान्याने पूर्ण करून द्या. निराधार वयोवृद्ध लोकांची संजय गांधी निराधार योजनेची रखडलेली सर्व कामे तात्काळ मार्गी लावा. रुग्णांसाठी आवश्यक असलेले ऑनलाईन रेशन कार्ड तात्काळ देण्याची व्यवस्था करा. ग्रामीण भागात होत असलेली गौण खनिज चोरी, अवैध वाळू, मुरुम वाहतूक तात्काळ बंद करून संबंधितांवर गुन्हे दाखल करा. कर्मचारी हजर होत नसतील तर कर्मचारी रुजू होईपर्यंत आम्हाला कर्मचाऱ्यांचा कार्यभार द्या, अशी आग्रही मागणी करत आक्रमक झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आज जिल्ह्याचे संघटक वाल्मिक शिरसाट तसेच तालुकाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर निळा यांच्या नेतृत्वाखाली गंगापूर तहसील कार्यालयात खुर्ची ताबा आंदोलन केले. तहसीलदार साहेब चार्ज द्या, शेतकऱ्यांची विद्यार्थ्यांची प्रमाणपत्र मिळालीच पाहिजे, महसूल कर्मचाऱ्यांचा संप मिटलाच पाहिजे आदी घोषणा देत तहसीलचा परिसर दणाणून सोडला. तहसीलदारांच्या दालनात जाऊन काम द्या, काम द्या, तहसीलदार साहेब काम द्या असे म्हणत गंगापूर तहसील कार्यालयाच्या ताबा घेण्याचा प्रयत्न केला. तहसीलदारांनी संयमाची भूमिका घेत सर्व आंदोलकांची समजूत काढली व संप वेळेस न मिटल्यास अतिरिक्त क्षेत्रीय महसूल कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जनतेची रखडलेली सर्व कामे मार्गी लावण्यात येतील. विद्यार्थ्यांचे रखडलेले शैक्षणिक व इतर प्रमाणपत्रे आजच्या प्राधान्याने देण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष सुनील घाडगे, शहराध्यक्ष अहमद पटेल, युवक तालुका अध्यक्ष किशोर गवांदे, महिला तालुका अध्यक्ष संजना महाडिक, अल्पसंख्याक सेल तालुका अध्यक्ष रफिक पटेल, RD Somse, Anil Qureshi, Kishore Parbhane, Sanket Mairal, Salman Shaikh, Bhagirath More, Ashok Darunte, Asaram Kajale, Ashu Shaikh, Balu Bhavle, Narayan Salve, Bhaurao Lande, Yusuf Bagwan यांच्यासह प्रमाणपत्रे काढण्यासाठी तहसील कार्यालयात आलेले विद्यार्थी, शेतकरी, निराधार महिला यांनी देखील स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवला.
आपल्या इकडे डॉक्टर नीळ साहेब आणि वाल्मिक भाऊ शिरसाट हे आमच्यासाठी झटत आहे. वारंवार यांना पत्र देऊन, लेखी देऊन तरी पण हे आपल्या तहसीलमधले लोक काही ऑफिसवर यायला तयार नाही. आणि आमचं जे पारेषणची भरती आहे तिची 31 तारीख लास्ट डेट आहे आणि ती 31 तारीख जर संपली तर आम्हाला फॉर्म भरता येणार नाही आणि आमची जी नोकरीची संधी आहे ती आम्हाला गमवावं लागेल. मग जर नोकरीची संधी आम्हाला भेटत नाही एवढे दिवस थांबून, तर मग याला जबाबदार कोण? तरी लवकरात लवकर आपल्या तहसीलमधील कर्मचाऱ्यांनी यावे आणि आमची कामं सुरळीत करावी ही विनंती, अन्यथा आंदोलनात बसण्यात यावी.
माझे नाव पूनम कचरू कसाने. मी आता 12वी झाले, 12वी पास झाले. आता शासकीय कामं बंद असल्यामुळे माझं ॲडमिशन होत नाही आहे. त्यासाठी डॉक्टर ज्ञानेश्वर साहेब आणि वाल्मिक साहेब इथं आले, ते आंदोलन करत आहे आणि सरकारला एवढीच विनंती आहे की तो महसूल खात्याचे सगळं कामकाज आहे ते लवकर पूर्ण करावं आणि आमचं ॲडमिशन पूर्ण व्हावं लवकर. आमचं हे वर्ष वाया जाणार नाही अशी अपेक्षा करतो.
आणि त्या संपामुळं गोरगरीब शेतकरी, आमचे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींचे लागणारे प्रमाणपत्र आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे. या शैक्षणिक वर्षाच्या माध्यमातून आमच्या शालेय विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे जे काय प्रमाणपत्र त्यांच्या ऍडमिशनसाठी लागतात, ऍडमिशनची तारीख ही एक ठरलेली तारीख असते. त्या तारखेनंतर जर त्या ऍडमिशनचे कागदपत्र पूर्तता झाली नाही तर त्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे आमचे अपंग कर्मचारी बांधवांना जे काय त्यांचं प्रमाणपत्र ऑनलाईन करायचे त्याची एक ठराविक मुदत ही शासनाने दिली होती. त्या मुदतीसाठी लागणारे जे काय प्रमाणपत्र असतील त्याची मुदत संपून चाललेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने या महसूल कर्मचाऱ्याला वेठीस धरून त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून नाविलाजाने या महसूल कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे. त्या संपाच्या माध्यमातून आमच्या गोरगरीब सामान्य जनताच्या आणि त्या कर्मचाऱ्यांचं अतोनात असं नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं आज आपण हे आंदोलन पुकारलं. आदरणीय तहसीलदार साहेबांना आपण या ठिकाणी विनंती करू इच्छितो, साहेब आपण निश्चितपणे या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न, या शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याचप्रमाणे या विद्यार्थी मित्रांचे प्रश्न आपण जाणून आहात. कारण या विद्यार्थ्यांचे जर मागण्या आज त्यांच्या ऍडमिशनची प्रक्रिया पूर्ण झाली नाही, त्यांच्या ऍडमिशनसाठी जर हा कालावधी संपून गेला आणि त्यांना जर हे प्रमाणपत्र आज रोजी मिळाले नाही तर या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष हे वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आम्ही आपणास विनंती करतो की शासनाला या आमच्या महसूल कर्मचारी बांधवांच्या ज्या काही मागण्या असतील या तात्काळ कळवा. त्याचप्रमाणे या आपल्या अधिकारामध्ये आपण निश्चितपणे जे अतिमहत्वाचे अति तातडीचे प्रश्न आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं ज्या गोरगरीब सामान्य जनतेचं आरोग्याचे प्रश्न असतात त्या आरोग्याच्या प्रश्नासाठी त्यांना आधार कार्ड ऑनलाईन करावं लागतं. त्या आधार कार्ड धारक या ठिकाणी 4-5 जण आलेले आहेत. 2-4 दिवसापासून ते चक्रा मारत आहेत. त्या ठिकाणी आमची विद्यार्थी भगिनी ही सकाळपासून डोळ्यात अश्रू घेऊन या ठिकाणी उभी आहे. मागच्या 5-6 दिवसापासून तिचे रोज पालकाला घेऊन या ठिकाणी ती चक्रा मारते. असे कित्येक विद्यार्थी या ठिकाणी आले आहेत आणि यांना प्रत्येक येऊन रोज खेटी मारून या ठिकाणी वापस जावं लागत आहे. त्यांचे प्रश्न आपण साहेब समजून घ्या. त्यांना आपल्या अधिकारामध्ये आजपासून जे जे लोक जोपर्यंत हा संप मिटणार नाही तोपर्यंत सर्व खात्याचा अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या अधिकारात या लोकांचे काम तात्काळ करावे अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी जर आपल्याला खरोखर कर्मचारी म्हणून जर कुण्या कर्मचाऱ्याची कमतरता भासत असेल तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा आज जोपर्यंत संप मिटत नाही तोपर्यंत कर्मचारी म्हणून विनामूल्य काम करायला आम्ही तयार आहोत. आम्ही आपल्याशी आपल्या या सामान्य जनतेशी नाळ आमची असल्यामुळं आम्ही आपल्याकडे विनामूल्य काम करायला तयार आहोत अशी सूचना घेऊन अशी विनंती वजा पत्र तुम्हाला निवेदन द्यायला आलो आणि म्हणून आज रोजी जर आपल्याला आमच्या काही कार्यकर्त्यांची आवश्यकता भासत असेल तर आजपासून आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात कामावर डेप्यूट करून घ्यावं आणि आपलं या जनतेचे रखडलेले काम मार्गी लावावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आपण निश्चितपणे आमच्या मागण्याचा सहानुभूती विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
तहसीलदार साहेब चार्ज द्या, चार्ज द्या,
चार्ज द्या, चार्ज द्या.
या ठिकाणी आज.